Vinesh Phogatला बाद करण्यात काही षडयंत्र आहे का, असा सवालच जयंत पाटलांनी उपस्थित केलाय. विनेश जिंकली असती तर देशात विरोध करणाऱ्यांविरोधात लाट निर्माण झाली असती अशी शक्यता असल्यामुळेच कुणी बाद केलं का, या संदर्भात चौकशी व्हायला हवी असं Jayant Patil यांनी म्हटलंय. मोदी युक्रेन आणि रशियातली लढाई थांबवू शकतात तर फोगाट यांचं डिस्क्वालिफिकेशनही थांबवू शकतात. मोदींनी यात हस्तक्षेप केला पाहिजे असं Jayant Patil यांनी म्हटलंय.
षडयंत्र याच्यात आहे का? Vinesh Phogat यांचा परफॉर्मन्स काल परवा आपण जो बघितला तो एवढा उत्तम होता आणि त्यामुळं काय सूत्र हलली, कुठून हलली, कशी हलली, वजन पन्नास शंभर ग्रॅम कसं वाढलं, या सगळ्यांच्याबद्दल शंका व्यक्त होते. आणि फोगाट यांचा भारताला भारतात सन्मान होईल आणि मागचं जी त्यांच्याबद्दल त्यांची वागणूक त्यांना देण्यात आली भारतात केंद्र सरकारच्या वतीनं, दिल्ली पोलिसांच्या वतीनं, ती एवढी अपमानास्पद होती की त्यांनी वेळ मिळवलेल्या विजयानं संपूर्ण देश आनंदित झालेला होता. आणि मग ही पुन्हा नवीन एक लाट आपल्या विरोधी होईल असं कुणाला वाटलं का? आणि त्यातून फोगाट यांना त्या स्पर्धेतून बाद कर बाद करण्याचं काही षडयंत्र आहे का, याची खरं म्हणजे अभ्यास करणं, चौकशी करणं आवश्यक आहे. Vinesh Phogat यांना ऑलिम्पिक खेळून ब्रॉन्झ, सुवर्णपदक जी काही पदकं ती मिळवू शकेल तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी मोदी है तो मुमकिन होना चाहिए. तर मोदींनी काही करून Vinesh Phogat यांचं तिथं अप्रुव्हल करावं, त्यांच्या जे काही त्यांना बाद करण्याचा प्रश्न आहे तो त्यांनी त्यात हस्तक्षेप करून सोडवला पाहिजे.
Zee चोवीस तास.